गायरान, गावठाण, जलसंपदा, बांधकाम विभाग, गृहनिर्माण विभागाची शहरामधली जागा, महसूलची जागा, कृषी विभाग, काय प्रकार आहे? सरकारी जागा दिसली लगेच तिथं घुसवा आणि ओळखत पण नाहीत कोण आहेत, काय आहेत, कुठले आहेत. पोलीस प्रमुख ग्रामीण जे गिल साहेब आहेत त्यांना माझी विनंती आहे, कर्तबगार आहेत ते, इथल्या डीवायएसपींना माझी विनंती आहे, पुणे जिल्ह्यामध्ये या ज्या वस्त्या आहेत या वस्त्यामध्ये या पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केला पाहिजे आणि त्यांच्या घरामध्ये ती कोण लोक आहेत, कुठले आहेत, ऍड्रेस काय, कुठून आले, काय झालं, त्याचा सगळा शोध घेतला पाहिजे. आणि ते जर बांगलादेशी असतील, ते जर पाकिस्तानी असतील, ते जर रोहिंग्या मुसलमान असतील तर त्यांच्या ढुंगणावरती लाता घालून त्यांना ताबडतोब जेलमध्ये टाकला पाहिजे. पाहिजे ना? अरे भाई, आले कुठून? 20 कोटी झाले तरी म्हणताय अल्पसंख्याक. मला कळना अल्पसंख्यांची व्याख्या काय आहे? राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं अल्पसंख्याक याचा अर्थ काय? अरे 20 कोटी अल्पसंख्याक कसे काय असू शकतात? हम दो हमारे दो. आम्ही तर एकदम त्याच्या धर्मग्रंथातलंच ते उदाहरण असल्यासारखं आमच्या लोकांनी हम दो हमारे दोचं पालन केलं. तिकडं हम दो नाही, हम चार हमारे 10, हम पाच हमारे 12, हम दो हमारे 6. हे कसा रेशो मेंटेन करणार? हसण्यासारखा अजिबात विषय नाही, सिरियस घेण्यासारखा विषय आहे. पौंड मधला ज्या चांद शेखनं अन्नपूर्णा मातेवरती जो प्रकार केला त्याचा बाप म्हणतो मला 8 आहेत. काय म्हणतोय? मला 8 आहेत आणि ह्यातला एक मी या कामासाठी सोडलाय. विचार करा, विचार करा तुम्ही या गोष्टीचा. आणि तुम्ही काय करताय, तुम्ही काय भूमिका घेताय? हे जे सगळे विषय आहेत हे तुम्ही नीट समजून घ्या. हिंदू धर्मानं सर्व धर्म समभाव ही भूमिका घेतली पाहिजे अशा काही लोकांचं मत आहे. परंतु समोरच्या लोकांची भूमिका काय आहे? ते म्हणतात की अल्लाह एकच आहे, आम्ही दुसऱ्याला मानत नाही. अल्लाह एकच आहे, आम्ही दुसऱ्याला मानत नाही आणि अल्लापेक्षा सर्वश्रेष्ठ कुणी नाही असं त्या लोकांचं म्हणणं आहे. त्या ख्रिश्चनवाल्यांचं तसंच म्हणणं आहे, येशू आमचा एकटा आहे, त्याच्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही. मी अहिल्यानगरच्या SP साहेबांचं विशेष अभिनंदन करतो. तिथं एका भगिनीला आजारी पडल्यानंतर त्या पादऱ्यानं तेल पाजलं आणि त्या भगिनीचा मृत्यू झाला. अहिल्यानगरच्या SP आणि तिथल्या PIनी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला जेलमध्ये टाकला. जोरदार टाळ्या वाजून अहिल्यानगरच्या SPचं आपण अभिनंदन करू.
मी सोलापूरच्या एसपींचं अभिनंदन करतो, कुलकर्णी साहेबांचं. एक माझ्या आटपाडी तालुक्यातला गेडे नावाचा एक मराठा समाजाचा पोरगा गेले 10 वर्ष धर्मांतरणाचा धंदा करतोय आणि तो सांगोला तालुक्यातल्या चोपडी गावामध्ये धर्मांतरण करायला गेल्यानंतर तिथं सापडला. पोलिसांना मी आवाहन केलं, एसपी साहेबांना फोन केला, म्हणलं याच्यावरती कारवाई करा. हिंदू समाजातल्या लोकांना आमिष दाखवून फसवणूक करून चमत्कार करतो म्हणून त्यांना धर्मांतरण करून घेतलाय. मला आनंदाची गोष्ट सांगायची आहे, त्याचं सगळं ढुंगण सोलून काढायचं काम हे सोलापूर पोलिसांनी केलेलं आहे. आम्ही कौतुक करतो ना या विषयाचं, कौतुक करतो. आता ते कुठे गेला चमत्कार? ते म्हणा चमत्कार केला काय होते, त्याचं ढुंगण सोललंय, कुठं आहे चमत्कार, कुठं आहे? म्हणजे माझ्यावरती सगळे तुटून पडतायत. अरे माझं म्हणणं आहे की 2011च्या जनगणनेमध्ये देशामध्ये तुमची 2 कोटी संख्या आहे. माझ्या विरोधामध्ये 24 मोर्चे काढले, हेच किती लोक आहेत, हे आले कुठलं? हे हिंदू लोक आहेत, हे कन्वर्ट झालेले लोक आहेत, धर्म बदललेली लोक आहेत. आणि कशासाठी बदललाय? दवाखान्याला पैसे दिले, गोळ्या औषधं दिली, पोरांना दप्तर दिलं, पोरांना पुस्तकं दिली, घर बांधायला 4 पत्रे दिले, घर बांधायला 4 सिमेंटची पोती दिली, 2-4 दगडाच्या ट्रॉल्या दिल्या, म्हणून धर्म बदलला. अरे लाजीरवाणी गोष्ट आहे या महाराष्ट्रामध्ये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज औरंग्याला सांगतायत, अरे त्यांनी नाक कापलं, कान कापले, जीभ कापली, सगळे अंगावरची सालटी काढली, अंगावरती मीठ मारलं, परत सालटी आली, परत सालटी काढली, बोट तोडली, पाय तोडले, डोळ्यामध्ये तप्त सळया तापवून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घातल्या. औरंग्या म्हणत होता की तुम्ही धर्म बदला, आणि धर्मवीर संभाजी महाराज म्हणाले मी धर्म बदलणार नाही, प्राण सोडेल पण मी धर्म सोडणार नाही. अरे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा, ज्याच्या बापानं 350 किल्ले बांधले. अरे आपण एक 4 पोत्यासाठी जर तुम्ही धर्म बदलणार असला तर तुम्ही कुठल्या लायकीचे आहात हे त्या त्या लोकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. अरे राजाचा पोरगा राजासारखा राहिला असता ना, काय गरज नव्हती त्यांना धर्मासाठी लढायचं. आज इथल्या माझ्या बहिणीच्या कपाळावरती कुंकू कशामुळे आहे? कुणामुळे आहे? कुणामुळे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे आहे की नाही? आज सुलता झाला नाही तुमचा, कुणामुळे झाला नाही? हा, तुम्ही आज ताट मानेनं जगताय. मंदिरावरती कळस आज शिल्लक आहे, कुणामुळे शिल्लक आहे? अरे जोरात बोला सगळे. हा, मंदिरामध्ये मूर्त्या कुणामुळे आहेत? तुम्ही आज सण करताय, उत्सव करताय, कुणामुळे करताय?
तुमची अस्मिता कोण आहे? तुमचा अभिमान कोण आहे? तुमचा स्वाभिमान कोण आहे? अरे मग हे सगळं जर असेल तर ह्या मूर्तीवरती ज्यांना घाला घातला आणि त्या घाला घालायला लावणाऱ्या अवलादींना त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. ते तुम्ही काम केलं पाहिजे मित्रांनो, तर आपण महाराष्ट्रामध्ये राहण्याच्या लायकीचा आहोत, तर आपण महाराष्ट्रामध्ये राहू शकतो. महाराष्ट्रामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकतो. नाहीतर नुसतं भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मी म्हणणार, तुम्ही जय म्हणणार, मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणणार, तुम्ही जय म्हणणार, त्यानं काही होणार नाही. आपल्या महिलांच्या मध्ये जागृती येण्याची आवश्यकता आहे. आमच्या गल्लीतला आहे, आमच्या ओळखीचा आहे, तो तसा नाही, तो तसा नसतो. गावात 4-5 असतात तेव्हा ते तसे नसतात. ते जेव्हा 50-100 होतात तेव्हा जरा जरा ते दिसतात आणि ते तुमच्यापेक्षा लोकसंख्येने जास्त होतात तेव्हा मालेगाव सारखी घटना घडते. म्हणजे लोकसभेला आपला उमेदवार त्याला पडली 5,000 मतं आणि समोरच्याला पडली 1,94,000 मतं. काँग्रेसवाल्याला वाटतंय ती आमची आहे, ती तुमची पण नाही, त्यांची संख्या वाढूस तर ती तुमची आहे. परत ते तुम्हाला सुद्धा पायाखाली घेतायत, तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. अरे मालेगाव केसचा आज निकाल आलाय आणि ज्या आपल्या साध्वी होत्या प्रज्ञा ठाकूर, त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कोर्टानं निर्दोष सोडलाय. मी त्या काँग्रेसवाल्यांना आव्हान करतोय की तुम्ही जो सुरू केला होता की हा भगवा दहशतवाद आहे, ही जी भूमिका तुम्ही मांडली होती त्याला आज चपराक बसलेली आहे या महाराष्ट्रातल्या आणि तमाम हिंदू समाजाची माफी या काँग्रेसवाल्यांनी मागितली पाहिजे. आज तुम्ही माझ्या भगव्या ध्वजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. हा भगवा ध्वज यांची अस्मिता आहे आणि या अस्मितेवरती टीका टिप्पणी करण्याचा तुम्ही घाणेरडा प्रयत्न केला. आज न्यायालयानं तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहे. मी कुठल्या धर्माच्या विषयी बोलत नाही, मी सगळ्या धर्मांचा आदर करतो, मुसलमानांचा पण, मुस्लिम धर्माचा पण मी आदर करतो. पण कधीपर्यंत? जर तुम्ही हिंदू धर्माचा आदर करणार असाल तिथपर्यंत. तुम्ही हिंदू धर्माचा आदर नाही केला, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये षडयंत्र केला तर मग मी त्या गोष्टीची बांधील नाही आणि तुम्ही असता कारण नाही, काही गरज नाही त्या गोष्टीची. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा पादरी तिथे धर्म बदलण्यासाठी आले, धर्मांतरण करण्यासाठी आले, तेव्हा चौघांना पकडलं आणि चौघांचा चौरंग करून टाकला. मी परवा गेलो, तुम्ही गेल्यानंतर बघा, हे जे सगळे बोलतात ना शिवाजी महाराज किती बुद्धिमान होते बघा, ते नुसते लढाऊ होते अशातला भाग नाही, प्रचंड बुद्धिमान होते. तिथं जगदीश्वराचं मंदिर आहे, आणि जगदीश्वराचं मंदिर लांबनं बघितलं तर ते मशिदीसारखं दिसतं. त्यांना माहित होतं हे कधीतरी इकडे येतील आणि हे जगदीश्वराचं मंदिर आहे त्याच्यावरती अटॅक करतील. त्यांनी त्या मंदिराची रचना केली, त्याला मिनार उभा केले चार. हे जेव्हा सगळे तिथं आले, खुश झाले, इथं मस्जिद आहे. समोर गेले आणि बघितलं तर आत पिंड आहे. त्यांची तळपायची आग मस्तकात गेली. मंदिर पाडता येत नाही कारण धर्माच्या विरोधात जात आहे. तिथं मिनार उभा केलेली आहे. मग म्हणजे दरवाजा पाडायचा आणि आत जायचं. दरवाजात वाकता येत नाही, महादेवाच्या पुढे वाकला असं होईल. दरवाजा पाडायला गेले तर दरवाजावरती सुद्धा त्यांनी काही कुराणातल्या प्रतिकृती छत्रपती शिवाजी महाराजांनी लावून ठेवले. दरवाजाही पाडता आला नाही आणि त्यांना आतमध्ये जाता आला नाही, ते आत गेले नाही. परंतु जो नंदी महाराज आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर, त्या मूर्तीची त्यांनी विटंबना केली आहे. मी आज तुमच्याशी बोलत असताना सुद्धा त्या नंदीचं नाक तोडलेलं आहे, कान तोडलेले आहे, सिंग तोडलेली आहे. मग त्या पुरोगाम्यांना माझा सवाल आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणताय की छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई धर्मासाठी नव्हती, मग हा नंदी कुणी तुमच्या बापजाद्याने फोडला का रे? त्याचं उत्तर तुम्ही तिथं देऊन जावा. का तुमच्या घरी कोण आले होते? औरंगजेब, हे सगळे खिलजी, हे सगळे तुमच्या घरी काय मुक्कामाला होते का रे? तुम्ही या मताच्या राजकारणासाठी इतक्या खालच्या लेवलला जाऊन बोलता. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, अरे आपल्या सद्गुरू हेमांगीताई या तिकडून आलेल्या आहेत, काय त्यांनी भूमिका मांडली, अरे आपण काय केलं पाहिजे याचा विचार करा ना. त्यांनी जी भूमिका मांडली ती अखंड हिंदू धर्माला ऊर्जा निर्माण करणारी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. जोरदार टाळ्या वाजून त्यांचं तुम्ही समर्थन करा. माझ्या किन्नर समाजाचं जोरदार टाळ्या वाजून समर्थन करा. जोरदार वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. आज त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका हिंदू धर्मासाठी अत्यंत महत्वाची भूमिका आहे. हिंदू धर्माचं रक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून, हिंदू धर्माचं संरक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून ही जी घेतलेली भूमिका आहे ती भूमिका आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून आजच्या सभेमध्ये जाता जाता तुम्हाला माझं इतकंच सांगणं आहे की हे जे प्रकरण घडलेलं आहे याच्यावरती आपण शांत बसता कामा नये. काय काय मताचं राजकारण गेलं चुलीत, त्याचं आपलं काही देणं घेणं नाही. आपल्याला हिंदू धर्म, अरे सगळे म्हणतात हिंदू, हिंदूवर तुटून पडा. काय परिस्थिती झाली? हे जे बाकीचे हिंदू राष्ट्र होती, कुठं आहेत हिंदू? पाकिस्तानातल्या हिंदूंची अवस्था काय आहे युट्यूबवरती जाऊन बघा. बांगलादेशमधल्या हिंदूंची अवस्था काय आहे तिथं युट्यूबवरती जाऊन बघा. हे जे सगळे अफगाणिस्तान पर्यंत जो आपला अखंड भारत होता तिथले हिंदू गेले कुठे?
काश्मीरची स्टोरी तुम्ही युट्यूबवरती जाऊन बघा घरामध्ये. काश्मीरमध्ये एक पण मुसलमान नव्हता. काश्मीरमध्ये 90 वर्षापूर्वी एक पण मुसलमान नव्हता. आज तिथं 1-2% फक्त हिंदू राहिले. मग गेले कुठं? जर 100 वर्षापूर्वी काश्मीरमध्ये एक पण मुसलमान नव्हता, तिथं आज जी परिस्थिती तुम्ही बघताय तीच परिस्थिती उद्या तुमची होईल. आज नाहीतर उद्या, उद्या नाहीतर परवा ही परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बाहेरच्या लोकांना हेच करायचे धंदे, त्यांचा हाच उद्योग आहे की धर्मांतरण करा. या मोगलापासून सुरू आहे. औरंगजेबानं तेच केलं, अफजल्यानं ते केलं, आदिलशाहीने ते केलं, निजामानं ते केलं, तुगलकांनी ते केलं, लोधीनी ते केलं. हे सगळे येऊन धर्मांतरण धर्मांतरण, पण तरी सुद्धा हा हिंदू त्याच ताकदीनं राहिलाय, त्याच भूमिकेमध्ये आहे. भगव्या ध्वजाचा सन्मान राखण्याचं काम त्या हिंदू लोकांनी केलाय जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात आणि त्यांच्या विचारावरती चालतात. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये आपण अत्यंत संवेदनशीलपणे राहण्याची आवश्यकता आहे. आज यवतमधली ही घटना घडली आहे, ती यवतसाठी नाही रे, अख्ख्या हिंदुस्थानामध्ये संताप आणणारी घटना या यवत गावामध्ये घडली आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही त्याच्यावरती कडक कारवाई करा आणि तुम्ही सगळे तुमचे मोबाईल काढा, टॉर्च लावा. आणि मी दोनच मागण्या तुमच्या समोर मांडणार आहे सरकारकडं आणि मग मी थांबणार आहे. ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी मोबाईल काढा, सगळे टॉर्च लावा, सगळ्यांनी काढा. सगळ्यांनी टॉर्च काढा. माझ्या पत्रकार मित्रांना विनंती आहे की हा हिंदू समाजाचा आक्रोश महाराष्ट्रावर जाऊ द्या. हिंदू समाज हा जागा आहे. कुणी समजण्याचं असं कारण नाही की आम्ही काही करू हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये आणि आम्ही करल ते खपल, अशी ज्या ज्या अवलादींची, ज्या ज्या जिहादींची भूमिका आहे त्या सगळ्या जिहाद्यांना कळू द्या की हिंदू जागा आहे आणि तुम्हाला धर्माच्या विरोधामध्ये गेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर तुम्ही चुकीचं काम केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. सरकारकडे माझी विनंती आहे, ह्या ज्या जिहाद्याला जेलमध्ये टाकलाय त्याला तुम्ही कडक फाशीची सजा होईल अशा पद्धतीची त्याच्यावरती कारवाई करा. आणि महाराष्ट्रामध्ये लव जिहादच्या बाबतीमध्ये आणि धर्मांतरण जे करताय त्यांच्या विरोधामधला कडक कायदा सरकारनं लावा, ही आमच्या सर्व यवतमधल्या हिंदू समाजाच्या वतीनं सरकारकडे माझी विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.